अरे बापले, अशा अभ्यास चालू आहे आणि हा पसारा कोण उचलणार आहे? कोण उचलणार आहे हे सगळं? हम्म अरे बापाले, काय ले बाबा, असं काय चालू आहे बाबा? B C D E F G. कोणता कलर आहे तो? हा, कोणत्या कलर मधून बघती तू? कोणता कलर आहे तो? येल्लो कोणता? येल्लो दाखव. येल्लो कुठं? येल्लो वर कर, दाखव. हा, येशूच्या डोक्यावर बसला येल्लो कलर. Good girl. आता पिंकी कोणता आहे? पिंकी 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 कुठे आहे? पिंकी कलर कोणता आहे? पिंकी दाखव ना. हाय कर येशू. हाय. कुठून बघताय तुम्ही लाईव्ह? कमेंट करून सांगा तुमच्या सिटीचं नाव.
दोन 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 दोन
तू म्हण बरं, तुम्ही कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा तुमच्या सिटीचं नाव. दोन दोन. वाव. त्यामध्ये येल्लो कोणता आहे? येल्लो येल्लो कोणता आहे?
दोन दोन दोन
येल्लो आणि ऑरेंज दाखव बरं मला. येल्लो कुठला आणि ऑरेंज कुठला आहे? झोपायचं नाही का आज? हम्म झोपायचं नाही?
No, no.
काय करायचं? तुझं हार्मोनियम कुठं गेलं? हार्मोनियम कुठे गेलं तुझं? कुठं ठेवलं ग? कुठे ठेवलं तू? स्वतः वाजवत होती ना? हे वाजवून दाखव चल. चल.
तुला किती फिंगर आहे? किती फिंगर आहेत ग? दहा. किती किती फिंगर आहे तुझ्या हातांना? दहा. चल त्यांना सगळ्यांना गोष्ट वाचून दाखव तुझ्या बुक मध्ये. धर, हा हे घे आणि त्यांना वाचून दाखव तुझ्या बुक मध्ये काय काय. पप्पा कसे वाचता? चल बुक वाचून दाखव काय काय तुझ्या बुक मध्ये, सांग सगळ्यांना. सांग तुझ्या बुक मध्ये काय काय वाचून दाखव त्यांना. हा सांग त्यांना काय काय बुक मध्ये, व्यवस्थित सांग, नीट बघून सांग, हात लावून सांग काय काय तुझ्या बुक मध्ये. मागे सरक थोडस, मागे सरक, त्यांना दिसलं पाहिजे ना तुझ्या बुक मध्ये काय काय. हा जरा नीट सांग सगळ्यांना समजावून. हा काय काय तुझ्या बुक मध्ये, जोरात बोल जोरात. काय काय ग तुझ्या बुक मध्ये सांग बरं जरा. हम्म सांग पुढच्या पेजवर काय सांग. तू वाच. काय आहे? भालू येतो, भालू भालू बर्फ पडतोय तिथे, भालू बर्फात बसलाय. आणि हा दादा आणि हे त्याचे पापा. तो दादा स्कूलला जातोय, त्याचे पप्पा स्कूलला नेऊन सोडताय त्याला. त्याची मम्मी घरी जेवण बनवते, जेवण बनवते, घरी काम करते त्याची मम्मी. हम्म काय हे खेळायचं नाही आता, हे ठेवून द्यायचं आता. काय खेळायचं? एक काम कर, पहिले हे हे बसवून दे मला, सगळं मॅच करून दे. चल सरक मागे. त्याचं स्टँड कुठे आहे? ते तिकडे तुझ्या मागे स्टँड आहे, घेते स्टँड? नाही, त्याचं स्टँड कुठे आहे? असं वाला स्टँड पडलं. कसं पाडलं ग मी? तू पाडून दाखव कसं पाडलं. हा तू ठेव, तू ठेव, मी पाडून देते. बाय बाय बाय. पडलं. तू कर बरं आता, तू करून दाखव.
ए यशूला पण जमलं. Clap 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 clap. अरे बापरे. नाही, आधी सगळे ठेवायचे असे एकावर एक ठेवायचे बघ. आधी असं ठेवायचं. आणि तो मागचा घे ना दुसरा. हाय कर. हॅलो, कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आमच्या यशूला झोपायचं नाहीये आज, अभ्यास करायचा आहे. खूप अभ्यास झाली असती. झोपायचं? हे बघा, तिला झोपायचं नाहीये. मी झोपू? मी झोपू का? मला झोपी आली, मी झोपू? मग काय करू मी? मी पण मस्ती करू का तुझ्यासोबत? मस्ती करू का? नौटंकी. ओट ओट. आले बाबा उठले. एवढा एवढा हसू नाही रे बाबा. चल, चिकू पिकूचं बुक कुठे आहे? कुठे आहे तुझं बुक? झोपायचे नाहीये, मस्ती करायची आहे. चिव चिव गुब्बू गुब्बू. झोपून ना मी झोपू? झोपू दे ना ग, मला झोपी आली ना ग, मला झोपी आली. मी अशी झोपून ना ती. नको. हजार बांगडी घाल तुझ्या हातात, धर. तिकडे घालून दाखव त्यांना, दाखव त्यांना, सगळ्यांना दाखव. ही नाही जात ग, एवढा छोटासा हात आहे ना तुझा, ही जात नाही. हम्म, ती जातो. हम्म, जबरदस्ती जाते ती पण. गेली तर निघणार नाही मग ती. नको बापा, निघत नाही ती. ही घाल, ही घाल, मोठी ही घाल, ही जाते. गई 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 गई. झोपी मी आता. नको, झोपायचं नाहीये, मस्ती करायची तुला. ओले गप. बस कर आता, लाईट ऑफ करायचं. उठ. बिबट्या आला बरं, बिबट्या ए बरं जरा. अरे तो बिबट्या आला बरं. मस्ती करू नको, मस्ती करू नको. बोलाव का त्याला? बिबट्याला बोलाव.
चल बाय बाय कर त्यांना, म्हणा तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो म्हणा.
जिजाबू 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 जिजाबू
बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर. टाटा, झोपा म्हणा, झोपा.
मला मला
बोल ना मग, काय करताय तुम्ही? जेवण केलं का? तुम्हाला झोप नाही आली का विचार. तुम्हाला झोप नाही आली का? झोपा म्हणा, झोपा, गाई गाई करा. गुड नाईट करा म्हणा. आता गाई गाई झाली म्हणा. जाताना लाईक आणि सबस्क्राईब करून जा म्हणा. लाईक सबस्क्राईब करून जा. भेटूया म्हणा उद्या सकाळी. शुभरात्री, शुभरात्री. गोड गोड पा दे सगळ्यांना. दे ना, दे ना बाई, दे ना ग बाई गोड गोड पा. नाही दे का बरं ग? इकडे कुठे चालली हंबा? हंबा कुठे चालली इकडे? चला झोपा. अप्सरा तुम्हीच आहे अप्सरा. तिकडे कुठे घुसले? उठा तिथून. सकाळी हे कोण उचलणार आहे? तू आणि तुझे पापा. हा, तुम्ही दोघं उचलणार, मी नाही उचलणार आहे. मी नाही उचलणार ती खेळणी. तुम्ही पांगवली ना दोघांनी. बाय बाय, भेटूया उद्या सकाळी. Good night.